youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी आम्ही श्री गणेश मंदिर उत्सव कमिटीच्या तर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. शाल श्रीफळ.
म्हणून साहेब, आमचं व्यक्तिमत्व, आपलं व्यक्तिमत्व आम्हाला आपलंसं वाटतं या ठिकाणी.
तो बापाचा बापा, तो बापाचा बापा, बघ शोभा.
शुभराज छत्रपती झालं ग माय ग. हे पालखीत आलं कोण, सोबती सरदार मावळे आणि 32 मानसी आसन त्यावरी बैसल कोण ग? रायगडाच्या सदरावरी गरजती शाहिरी संगणकार तुतार वाजती संभळ ठेक्याने माझं राज. शहाजी जिजाऊ.
आपण आज गणेश मार्केट शिवा कॉम्प्लेक्स येथील माघी गणेशोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व जमलेले आहात. या ठिकाणी 25 वर्षापूर्वी दिवंगत कामगार नेते श्याम म्हात्रे साहेब यांनी या ठिकाणी एका मार्केटच्या रूपाने, भक्तिभावाच्या रूपाने देखील या ठिकाणी मंदिराचं या ठिकाणी स्थापना केली आणि आज बघताय आपण 25 वर्षानंतर या ठिकाणी 100 गाळ्याच्या 100 मालकांच्या व्यतिरिक्त हजारोच्या संख्येने भाविक या ठिकाणी दरवर्षी येत असतात. सालाबादाप्रमाणे या ठिकाणी जेवणाचं आयोजन केलं जातं, महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. तसेच या ठिकाणी विविध कार्यक्रम होत असतात, भजनाचे कार्यक्रम होत असतात. परंतु भक्ती आणि शक्ती याचा संमेळ घालण्याचा यावर्षी आम्ही एक चांगला उपक्रम हाती घेतला की श्रद्धेसोबत शिवशाहिरांच्या माध्यमातून शिवाजी महाराजांचं देखील या ठिकाणी पोवाडा ठेवण्यात आला होता. आणि अशा पद्धतीमध्ये येणाऱ्या भाविकांना फक्त गणरायांची नाही तर शिवरायांची सुद्धा गाथा देण्याचा आमचा यावेळीचा मानस ठरला आणि मला असं वाटतं पनवेलच्या या भाविकांना खूप खूप तो आवडला असेल.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.